हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर आपला तुम्हाला तर माहितीच आहे की पहिली आपली हॅचिंगची बॅच निघलेली आहे, आता ही दुसरी बॅच आहे. अंडे पूर्णपणे आता गोळा करून ठेवलेले आहेत. चार दिवसाचे अंडे असतात, तर पाचशे अंडे आपल्याला एका टायमिंगला ठेवायचे आहेत, कारण अंडे जे आहेत कोंबड्यांचे कमी निघतात, जास्त अंडे निघत नाही आहे. जरी साडेतीनशे चारशे कोंबड्या असले तर ते अंडे निम्मेच देतात, असे पूर्णच्या पूर्ण कोंबड्या अंडे देत नाही आहे. त्याच्यामुळे अंडे जे आहेत एका दिवसाचे साधारण दीडशे असे अंडे निघत आहेत. तर चार दिवसांचे जे अंडे आहेत तर हे माझे अंदाजे पाचशेपर्यंत होतात, म्हणजे दीडशेच निघतात असं नाही आहे, कमी जास्त पण निघतात, एकशे चाळीस पण निघतात. आपलं डिपेंड आहे कोंबड्यांवरती. कधी कधी कोंबड्या आता खूड बसलेल्या असतात ना, तर खूप फरक होतो. ह्या गावरान कोंबड्या असतात त्यांचा रोजच्या रोज अंडं देत नाही त्या. तर आता सांगायचं म्हटलं तर हे अंडे व्यवस्थित आम्ही साचवून ठेवले होते चार एक दिवसांचे. आता एक कापड घेऊन चांगलं डेटॉलचं पाणी, इथे जी टोकर आहे त्याच्यामध्ये छोट्याशा त्याच्यामध्ये स असं व्हाईट दिसतं, हे डेटॉलचं पाणी आहे. तर डेटॉलचं पाण्याने हे कापड अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे साध्या पाण्याने धुतल्यानंतर डेटॉलमध्ये आपण टाकू शकतो हे कापड. तर प्रत्येक मुलाला एक एक कापड दिलेलं आहे. आता मला रविवार असल्यामुळे मला धुणं भांडे हे काम जास्त आहे, त्यामुळे आता मी माझी काही इथे एंट्री होणार नाही आहे, पण व्लॉग काही करायचं मी सोडणार नाही आहे, कारण मला पाच दहा मिनटाचा जे आहे यांचा व्हिडिओ काढायचा आहे. तर आता आमचा अंश आहे क्यूट बॉय, तर त्याचं असं म्हणणं आहे की तो खूप छान चुटकी वाजवतो. महिन्यापासून आमचं चालू आहे की चुटकी मला तीन बोटाने वाजवता येते, कुणालाच येत नाही आहे, आणि मला दोन बोटाने येते, आर्यनला आणि आदिती आम्ही सगळे दोन बोटाने चुटकी वाजवतो. तर तो म्हणतो तुम्ही वेडे आहेत आणि मी शहाणा आहे, तीन बोटाने मी चुटकी वाजवतो. त्याला खूप आनंद होतो. तर आम्ही म्हणतो ठीक आहे, कारण लहान मुलांच्या कलेनेच घ्यायचं असतं. आणि आम्ही जे आहे तर त्याला दोन बोटाने चुटकी वाजवून दाखवली तर आमचा आवाज मोठा आला ना तर त्याला आवडत नाही आहे. तर अशा पद्धतीने अंश आता चुटकी वाजायला शिकलेला आहे. तर हॅचिंगमध्ये आपल्याला हे अंडं जे आहे त्याची साईज कशी ठेवायची त्याबद्दल आपण बोलणार आहोत की मोठी जी साईज असते ती वरती ठेवायची अंड्याची, खालची साईज थोडीशी बारीक असते निमुळती, तर ती ट्रेला खाली ठेवायची आहे. आणि हे मशीन जे आहे तर खूप लोकांचे कमेंट आहे की हे मशीन तुम्ही केवढ्याला आणलेलं आहे, काय आणलेलं आहे, याच्यावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. तर टार्गेट तुम्ही पन्नास ते साठ हजाराच्या मध्ये हे मशीन तुम्हाला मिळून जाईल. तर ते त्याची किंमत आहे, तर ते तुम्ही स्वतः तुम्ही कंपनीच्या मालकाशी बोलू शकता. ते आता येणारच आहे तेवढ्या सात आठ दिवसामध्ये, त्यांचं ठरलेलं आहे, त्यांचं जरासं काम आहे त्याच्यामुळे ते आलेले नाही आहेत, नाहीतर त्यांचं आम्हाला सहकार्य हे खूप चांगलं लागलेलं आहे. आणि तुम्ही पण त्यांच्याकडून मशीन घ्यायचं असेल तर त्यांच्याकडून घेऊ शकता. तर त्यांनी एवढे दोन चार दिवसात किंवा आठ दिवसात येण्याचा वायदा केलेला आहे. तर बघा चिमण्यांचं घरटं आहे इथे वरती, खूप चिमण्या येऊन इथे घरटं करतायत आणि खूप छान वाटतं, चिमण्यांचा आवाज असतो दिवसभर. अंड्यांचं जे आहे तर अंडे एवढे साठवलेले नाही आहे, तर आता पुढे नवरात्र येणार आहे, तर नवरात्रामध्ये पुन्हा अंडे विकायचा खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे. खूप कमी रेटने अंडे जातात, गावरान अंड्यांचा हा एक मोठा प्रॉब्लेम असतो.
बॉयलर अंडं हे महिनाभर टिकतं, त्याच्यामुळे त्याचं कुठंच टेन्शन नसतं. पण गावरान अंडं हे पंधरा दिवसच टिकतं. त्याच्यामुळे काय होतं की हे अंडं सेल करावंच लागतं. आणि गावरान अंड्यामध्ये सगळ्या प्रकारचं शरीराला जे पोषक लागतात ते मिळतात. तर तर आता आपण कमेंट बघूया की एक साक्षी पाटील यांची कमेंट आहे. तर त्यांची कमेंट अशी आहे की ताई तुम्ही कपडे धुण्याचा ब्लॉग बनवा. कपडे धुण्याचा ब्लॉग, बरोबर आहे, साक्षी पाटील यांचा व्हिडिओ. तर thank you so much Sakshi, तुम्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेत आणि व्हिडिओ बघितला तर तुमचं मी मनापासून इथे धन्यवाद करते. आणि कपडे धुण्याचा ब्लॉग मी बनव बनवू असं त्यांचं म्हणणं आहे. तर नक्कीच मी कपडे धुण्याचा ब्लॉग बनवेल. पण आता इतकं पाऊस चालू आहे, तुम्हाला सांगते की आमच्या इथे इतका म्हणजे जास्त पाऊस झालेला आहे, आमच्याकडेच नाही आहे तर सग सर्वत्र हा पाऊस चालू आहे. जिकडे जिकडे मी फोन केला ना तर ते सगळे म्हणतात की पाऊसच पाऊस आहे. आणि अशा पावसामध्ये दिवाळीचे पण कपडे मला धुता येतील की नाही हा एक प्रश्न आहे. कारण मागच्या दिवाळीलाच मी कपडे धुण्याचा ब्लॉग बनवायचा विचार करत होते, पण माझं जे चॅनल आहे ना तर ते ऑलरेडी बिझनेस रिलेटेड झालेलं आहे. त्याच्यामुळे मी जर ब्लॉगिंगच्याकडे जर असे सामान्य भांडे घासणं याच्याकडे जर मी वळाले ना तर लोकांना ते जास्त बघायला पण आवडत नाही, हे मी नोटीस केलेलं आहे. लोकांना फक्त पोल्ट्री फार्मिंग किंवा कुठला तरी व्यवसायाबद्दल खूप आवडतं, बाकी थोडंसं कमीच आवडतं. तरी पण तुमच्यासाठी मी धुणे धुण्याचा ब्लॉग नक्की बनवणार आहे, कारण माझ्या डोक्यात आहे की मागच्या वर्षी पण मला बनवायचा होता, पण आणि त्यावेळी मला एवढं काम पण नव्हतं. पण मग पोल्ट्रीजला काम मुलांचं म्हटल्यानंतर मला खूप उशीर व्हायचा आवरायला, म्हणून मी तो ब्लॉग बनवलाच नाही आहे. मला सविस्तर ब्लॉग याच्याविषयी खरंच आणि तुमच्यासाठी मी नक्की बनवेल. तर खूप छान वाटलं तुमचं मला इथे चॅनलवर आल्याबद्दल. तर इथे अंडे जे आहेत पुसायचं काम चालू आहे. तर अंडे पुसण्यासाठी जेवढे जेवढे घरातले जुने कपडे असतात ना तेवढे पण माझे याच्या सीझनमध्ये आता निघतात आणि ते मी फेकून देते, ते काही मी ठेवत नाही आहे. कपड्यांचं जे आहे ना तर आता हे जे वापरलेले आहेत हे मी लगेच टाकून देणार. आता आम्हाला जे आहे चार ट्रे अंडे पूर्ण क्लीन करायचे होते. आणि तर हे डेटॉलनी का स्वच्छ करतात अंडे, तर कारण की त्याला कुठले जंतू वगैरे असतील तर ते अंडे निर्जंतुक होतील. आपण जसं की घर पुसण्यासाठी पण डेटॉलचा वापर करतो आणि त्याच्यामुळे ह्या निमित्ताने जे आमच्या घरामध्ये डेटॉल आलेला आहे, कारण आम्ही फरशी पुसण्यासाठी लायझॉल वगैरे असं वापरतो. आणि लायझॉल नसलं तर आता आता शक्यतो मला डेटॉल खूप आवडायला लागलेलं आहे, तर मी डेटॉल तेच डेटॉल वापरते. आणि म दिवाळीसाठी तर काहीतरी नवीन आणण्याचा माझा विचार आहे की आता कुठ कुठलं प्रोडक्ट चांगलं आहे ते बघणार आहे दिवाळीमध्ये साफसफाईसाठी. तर तीन ट्रे आता ठेवून झालेले आहेत, एक आता अंड्याचा ट्रे राहिलेला आहे. तुला आदू मॅडम घरामध्ये ब्लॉग बनवते तर काय बनवते ते बघूया. तर तिला बनवायचा आहे बुंदीचा रायता. घरामध्ये काही खायचं प्यायचं असेल तर हिला हिचा एक नंबर असतो. तर ती व्लॉगिंगमध्ये काय काय बन बोलते तर ती खूप छान बोलते आहे. मग मी तुम तिचा आवाज इथे म्यूट केलेला आहे. आणि इथे जे आहे तिने बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हा तिचं स्वतःची रेसिपी आहे, तर तिचं स्वतःचं एक चॅनलसुद्धा आहे, त्यावरती तिथे टाकून देईल. तर दुसरी कमेंट आहे विशाल फुले यांची, आता किती कोंबड्या आहेत आणि किती अंडे मिळतात आणि किती किलो खाद्य लागते. तर हे बघा, खाद्य जे आहे ना तर मी असं किलो वगैरेमध्ये टाकत नाही आहे, पण किलोचं पण प्रमाण असतं. बऱ्याच लोकांचं असतं की किलोप्रमाणेच खाद्य टाका, असं करा तसं. पण माझी जे आहे ना तर खाद्याचे टोकर वगैरे असतात, तर मी त्या दोन टोकऱ्या आता सध्या कोंबड्यांना टाकते. तर फीड मी कोणतं वापरते आणि किती कोंबड्या आहेत, तर साडेतीनशे ते चारशे कोंबड्या, असा चारशे कोंबड्याच मी सांगते शक्यतो. त्यातल्या ब सात आठ मेलेल्या पण आहेत आतापर्यंत, पण मग ठीक आहे, मी चारशेपर्यंत आता आकडा चारशेचा मी पहिल्यापासून सांगत आलेले आहे, तर मी चारशेच कोंबड्या सांगते सगळ्यांना. आणि फीड मी बारामतीचंच वापरते, पहिल्यापासून आम्ही तेच फीड वापरतो कोंबड्यांसाठी. अंड्याचं जरी म्हटलं तर आम्ही तेच. आणि खूप जणांची कमेंट आहे की त्याचं एक फीड कोणतं वापरतं त्याचा सविस्तर एक व्हिडिओ बनवा आणि फीड कुठे स्वस्त मिळेल. तर मी मागंच तुम्हाला सांगितलं होतं, पाहिजे तर कोणाची तरी कमेंट आली आहे की तुम्ही त्यांना ते दुकानाचं नाव पाहिजे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्यांचं दुकानाचं नाव, ॲड्रेस सगळं देणार आहे. तर अशा पद्धतीने त्यांचं प्रश्नांचं उत्तर आहे की किती कोंबड्या आहेत आणि फीड कोणतं वापरतात आणि अंडे किती निघतात. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलेलं आहे की एकशे चाळीस दीडशे अंड्यापर्यंत अंडे निघतात साधारण, असं धरून चालायचं. कधी कधी खूप कमी पण निघतात. आता हे डिपेंड आहे की कोंबड्यांना जर आपण रेग्युलरली अंड्यांचं हे जे फीड वापरलं ना तर तर अंडे खूप जास्त निघतात. खरं आहे की फीड जितकं आपण जास्त कोंबड्यांना देऊ तेवढे अंडे जास्त निघतात आणि या शंभर टक्के खरं आहे. आणि मी मकाचा भरडा, तांदळाचा भरडा, इतर कुठलंही फीड दिल्यानंतर अंड्यांचं प्रमाण हे कमी होतं. आता खूप मी व्हिडिओ बघते की घरच्या घरी खाद्य बनवा, घरच्या घरी बजेट कमी बजेट असं तसं तसं काही थोडंफार आपण अंड्यांवर परिणाम होतो ह्या गोष्टीचा. तर नेक्स्ट त्याच इथली आपण कमेंट बघूया की ब्लू डायमंड यांची कमेंट आहे, गावरान अंडी कितीला विकता तुम्ही, खाद्य काय द्यायचं ते सांगा. तर गावरान अंडी जे आहे ना तर सध्या मी पुन्हा दहा रुपये रेट चालू केलेला आहे. पण आता गणपती उठल्यानंतर पितृपाठामध्ये दहा रुपये रेट मी लावलेला आहे, पण नवरात्रामध्ये पुन्हा रेट डाऊन होणार आहे, त्याच्यामुळे नवरात्रामध्ये कमीच रेट लावणार आहे. आणि खाद्य काय द्यायचं ते सांगा. तर खाद्य कोंबड्यांचं जे अंड्यांवरचं खाद्य ते वेगळं मिळतं, तर तुम्ही तेच खाद्य द्या. कारण तुम्ही जेव्हा खाद्याच्या दुकानात जाल तर तुम्हाला तिथं पण सांगितलं जाईल की हे अंड्यासाठी चांगलं आहे म्हणून, आणि तुम्ही तेच खाद्य द्या की जे अंड्यांसाठी पाहिजे असतं, म्हणजे जे को ज्याने कोंबड्या जास्त अंडे देतात. आता कुठल्याही दुकानात जा तुम्ही, तुम्हाला बारामतीचं ॲग्रो नसेल तर तुम्ही कुठलं अंड्यांवरचं खाद्य असेल ते तुम्हाला मिळून जाईल. पण मी जे देते ते हेच देते, कारण आमच्या इथे आसपास सगळे एरियात एवढंच आमचं खाद्य मिळतं. आम्हाला दुसऱ्या कंपनीचं खाद्य असं आहे तसं नाही असं नाही आहे, पण मग आम्ही बारामतीचं पहिल्यापासून वापरतो. दुसऱ्या एका शॉपमध्ये आम्हाला दुसऱ्या कंपनीचं पण खाद्य मिळायचं, पण मग तिकडे जाणं येण्याला जरा लांब पडतं. इकडे जरा जवळ आहे आणि खाद्य पण बाकीच्यांपेक्षा जरा कमी रेटमध्ये आहे, म्हणून मग मी हे खाद्य वापरते. तर त्याच्यामुळं अंड्यांवरचं खाद्य हे वेगळंच वापरायचं आहे. आपलं बा अंड्यांवरचं जे असतात ना लेयरचं खाद्य म्हणून मिळतं आपल्याला, तर तेच आपल्याला इथं वापरायचं आहे. तर त्याच्याविषयी जे आहेत आपल्याला बिलकुल कमी जास्त आता सीझन आहे नवरात्राचा, तर मी आता सध्या टाकते कोंबड्यांना बारली. तर बारली काय आहे तर मी तुम्हाला व्हिडिओत दाखवेल, बऱ्याच जणांना बारली कळणार नाही आहे. तर मी कधी कधी खाद्य नसल्यानंतर बारली टाकते, मकाचा भरडा पण टाकते आणि तांदूळ पण टाकते. पण आता सध्या माझ्याकडे हे काहीच शिल्लक नाही आहे, म्हणून मी फक्त खाद्यच टाकणार आहे कोंबड्यांना. आता माझी बारली पण आज असते उद्या नसते. बारलीचं पण आम्ही जे आहेत यूज करतो सध्या पोल्ट्री फार्मिंगमध्ये, कारण ते स्वस्त पडतं, किलो मागे स्वस्त पडतं. आणि अंड्यांसाठी जर मला कोंबड्या वाढवायच्या असेल तर मग मी त्यांना स्पेशल खाद्य टाकणार आहे. आणि विकायसाठी जर मला कोंबड्या बनवायच्या तर मग त्यांना बारली वगैरे घालून बाजरी म्हणू आपण, मका हे असं यांनी वजन वाढणार असतं ना, तर ते घालायचं. तर त्याच्यामुळे काय होतं की कोंबड्यांचं वजन वाढेल. पण मग अंड्यांवर जे आहे तुम्ही फक्त लेयरचंच खाद्य वापरायचं आहे. आणि अंड्यांसाठी मी पुढचा एक व्हिडिओ तुमच्या तुमच्यासाठी बनवणार आहे, कारण आता नवरात्र संपणार, नवरात्र चालू होणार आहे, मग ते संपणार आहे. तर आपण एकदम असा परफेक्ट व्हिडिओ कुठला आपल्याला बनवायचा आहे, म्हणजे अंड्यांसाठी कुठलं खाद्य वापरायचं, फक्त फक्त नवरात्रानंतरचा व्हिडिओ राहील हा. तर मी तो पण तुमच्यासाठी ते घेऊन नक्कीच येणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या सगळ्या कमेंटची उत्तर मिळालेली आहे आणि तुम्ही सगळे चॅनलवर आले त्याबद्दल तुमचं मी मनापासून इथे स्वागत करते आहे. पुढे तुम्हाला काय काय माहिती हवी ती कमेंटमध्ये टाका आणि त्याचं पण तुम्हाला इथे आन्सर मिळून जाणार आहे. तर अशा पद्धतीने जे आपलं फार्मिंगचं जे काम आहे ते जोरात चालू आहे. आपलं दुग्ध व्यवसाय पण व्यवस्थित चालू आहे. खूप ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि खूप ठिकाणी जनावरांचे खूप अतोनात हाल झाले, त्यावरती पण आपले व्हिडिओ येणारच आहे. तर चला, आणि आपल्या चॅनलचं नाव बदलण्याचा पण इथे विचार चालू आहे की चॅनलचं नाव बदलायचं आहे. तर चॅनलचं नाव काय ठेवणार आहे तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मी माझा व्हिडिओ इथे संपवते, भेटू नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.